गणपती कथा. गणपतीने गजासुराचे मस्तक धारण केले. शंकराने गणपतीला गजासुराचे मस्तक लावले याची एक पुराणात मनोरंजक गोष्ट आहे, ती आता आपण पाहू. प्राचीन काळी पृथ्वीवर महेश नावाचा राजा राज्य करीत होता. तो अत्यंत गुणी, प्रजापालनकर्ता व परोपकारी होता. त्याचे राज्य संपन्न असून सर्व प्रजा सुखी होती. राज्यात सर्वत्र सुख समाधान होते. एकदा राजा दरबारात बसला असता देवाचे गुरु बृहस्पती त्या ठिकाणी आले. राजाने बृहस्पतीला पाहताच सिंहासनावरून खाली उतरला आणि आदराने बृहस्पतीपुढे जाऊन त्यांना नमस्कार केला. नंतर बृहस्पतींना हाताला धरून त्याने बृहस्पतींना सिंहासनावर बसविले. मग त्यांची यथार्थ पूजा करून आदर सत्कार केला. राजाने आदर सत्कार केलेला पाहून बृहस्पतींना अत्यानंद झाला. ते संतुष्ट होऊन म्हणाले, राजा महेशा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला काय पाहिजे तो वर माग. बृहस्पती प्रसन्न झालेले पाहून राजा म्हणाला, देवगुरु, माझे मस्तक सर्वत्र पूज्य होईल असा मला वर द्या. राजाचे हे मागणे बृहस्पतीने लागलीच कबूल केले व ते म्हणाले, राजा, तुझे मस्तक त्रिभुवनात वंदनीय होईल व सर दे व सर्व देवाच्या पूजेपूर्वी तुझ्या मस्तकाची लोक पूजा करतील. काही वर्षे लोटल्यानंतर एक दिवस नारद मुनी महेश राजाच्या दरबारी आले. बृहस्पतीच्या वराने महेशला गर्व झाला होता. त्याने नारदाचा आदरातिथ्य न करता उलट त्याचा अपमान केला. हा अपमान नारद मुनींना सहन झाला नाही. त्यांनी महेश राजाला शाप दिला, हे राजा, तू माझा अपमान केला आहेस तर तू राक्षस होशील. नारदाच्या शापाने राजा महेश राक्षस झाला. राजा महेश राक्षस झाला त्यावेळी सर्वांग मानवासारखे होते, पण डोके तेवढे हत्तीसारखे होते. म्हणून त्याला गजासूर हे नाव ठेवण्यात आले व सारे त्रिभुवन गजासूर या नावाने ओळखू लागले.
पुढे या गजासुराने शंकराची बरीच वर्षे तपश्चर्या केली. त्याची उग्र तपश्चर्या पाहून शंकर प्रसन्न झाले. भगवान शंकर म्हणाले, हे गजासुरा, तुझी ही तपश्चर्या पाहून मी संतुष्ट झालो आहे. तुला पाहिजे तो वर माग. शंकर प्रसन्न झालेले पाहून गजासुरास अतिशय आनंद झाला. तो म्हणाला, भगवंत, माझे डोके सर्वत्र पूज्य होऊन मला मोक्ष प्राप्त व्हावा असा वर द्या. भगवान शंकरांनी गजासुराचे मागणे मान्य केले व त्यांनी तुझे मस्तक त्रिभुवनात पूज्य होऊन माझ्याच हस्ते तुला मोक्ष मिळेल असा वर दिला. हाच गजासूर पुढे फारच मातला. तो सर्वांना त्रास देऊ लागला. असा त्रास देत देत तो कैलासास आला. त्यावेळी शंकराने पार्वतीच्या मुलाचे डोके उडविले होते. गजासूर कैलासात आला. तोच शंकरासमोर उभा राहिला. त्याला पाहताच भगवान शंकरांना गजासुरास दिलेल्या आपल्या वराची आठवण झाली. ताबडतोब भगवान शंकरांनी गजासुरास ठार मारले व त्याचे मस्तक कापून त्या मुलाला लावले. गजासुराचे मस्तक त्या मुलाच्या धडाला लावताच तो मुलगा जिवंत झाला. तोच बाळ गजानन होय. बृहस्पती व शंकराच्या वरामुळे गजासुराचे मस्तक सर्वत्र पूजनीय झाले. आद्य पूजेचा मान गजासुराच्या मस्तकाला मिळाला. त्याचप्रमाणे शंकराच्या हातून गजासुरास मरण आले. त्यामुळे आपोआपच गजासुरास मोक्ष प्राप्ती झाली. या देवांच्या वरामुळेच गजासुराचे मस्तक गणपतीच्या धडाला लावले गेले व ते सर्वत्र पूजनीय झाले.